जेव्हा दिघे साहेब यायचे म्हणजे ते एवढा म्हणजे प्रवास करत होते, तेवढा जवळून म्हणजे आज जसं शिंदेसाहेब लोकांमध्ये जातात तसं दिघे साहेब जे आहेत ते तेव्हापासून जे आहेत त्यांच्याच ह्याच्यामध्ये घडलेले शिंदेसाहेब आहेत. काही किस्से आहेत शिंदेसाहेबांबद्दलचे की त्यांना शिंदेसाहेबांना त्यांनी गाडी दाढी, बरोबर ना सरनाईक साहेब, दाढी कापायला लावली होती. पहिली दाढी जी आहे ती शिंदेसाहेबांची मोठी होती, त्यांना ती कमी करायला लावली. शिंदेसाहेबांना मध्ये दिघे साहेबांनी सांगितलं की आता तू शूज घाल, तर शिंदेसाहेब जे आहे पहिले शूज घालायला लागले. तर अशा वेगवेगळ्या, आणि शिंदेसाहेबांनी आमच्या परिवाराला खूप आधार दिला. जेव्हा परिवारामध्ये घटना घडली तेव्हा शिंदेसाहेब जर नसते उभे पाठी तर आज आम्ही या ठिकाणी पोचलो नसतो आणि आमचा परिवार देखील त्या ठिकाणी सावरला नसता. शिंदे दिघे साहेब तेव्हा भक्कमपणे शिंदेसाहेबांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांनी त्याच्यातून शिंदेसाहेबांना जे शिंदेसाहेब पूर्णपणे त्याच्यातून शिंदेसाहेबांना बाहेर काढण्याचं काम जे आहे हे दिघे साहेबांनी केलं आणि आज त्यांना त्या ठिकाणी उभं करण्याचं काम आज शिंदेसाहेब जे आहेत हे मुख्यमंत्री झाले असतील, पण तेव्हा शिं दिघे साहेबांनी जर त्यांना हात नसता दिला तर आज शिंदेसाहेब जे आहेत त्या ठिकाणी ज्या पदावरती पोचले त्या पदावरती त्या ठिकाणी पोचले नसते.